भारतातील साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला दसरा, विजयादशमी हा सण केवळ विजयाचा उत्सव नाही, तर आत्मविजय आणि धर्म संरक्षणाचा संदेश देणारा महान पर्व आहे. या दिवशी अनेक परंपरा, कथा आणि आध्यात्मिक गूढ अर्थ दडलेले आहेत. आमच्या Peace_Within चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवरात्र संपल्यानंतरच्या दहाव्या दिवशी विजयादशमीला देवी दुर्गेने महिषासूर या दैत्याचा वध केला. म्हशीच्या रूपातील महिषासुराने देवांना पराभूत करून त्रस्त केले होते. देवतांनी एकत्रित होऊन शक्तीला आवाहन केले आणि त्यातून देवी दुर्गेचा अवतार झाला. तिच्या दहा हातात विविध दिव्यास्त्रे होती. सिंहावर आरूढ होऊन तिने महिषासुराशी युद्ध केले आणि शेवटी दुष्टाचा पराभव करून धर्माचा विजय झाला. उत्तर, मध्य आणि पश्चिम भारतात विजयादशमी म्हणजे प्रभू श्रीरामाने रावणावर मिळवलेला विजय. रामायणातील युद्धभूमीवर प्रभू रामाने दहा डोके असलेल्या रावणाला पराभूत केले. हा विजय फक्त बाह्य युद्धाचा नाही, अहंकारावर, दर्पावर आणि वासनांवर मिळवलेला विजय आहे. या दिवशी रामलीलेचा समारोप होतो आणि रावण दहनाचे आयोजन केले जाते. प्रभू श्रीरामाचे पूर्वज अयोध्येचा राजा रघु यांनी विश्वजित यज्ञ केला. त्यांनी आपली सर्व संपत्ती दान केली आणि जंगलातील एका झोपडीत राहू लागले. त्यानंतर कौत्स ऋषींनी त्यांच्यासमोर प्रकट होऊन चौदा कोटी सुवर्ण मुद्रा मागितल्या. ही गरज पूर्ण करण्यासाठी राजा रघुने संपत्तीची देवता कुबेरावर हल्ला करण्याची तयारी केली. देवता कुबेराने आपटा, पर्वत अबनुस आणि शमी भारतीय मेक्सवाईट वृक्षांवर सोन्याच्या नाण्यांचा वर्षाव केला. राजा रघुने फक्त चौदा कोटी सुवर्ण मुद्रा स्वीकारल्या आणि उर्वरित त्यांच्या प्रजेने घेतल्या. दसऱ्याच्या दिवशी केला जाणाऱ्या चार प्रमुख विधी प्रचलित आहेत. सीमोल्लंघन, गावाच्या सीमारेषा ओलांडून परत येणे, याचा अर्थ साधकाने आपल्या मर्यादा ओलांडून प्रगती साधावी. शमीपूजन, शमी वृक्षाची पूजा करून त्याला आदर अर्पण करणे. अपराजिता पूजन, अपराजिता या शक्तिस्वरूप देवीची आराधना करणे म्हणजे पराभव कधीच होऊ नये. शस्त्रपूजन, शस्त्र, साधने आणि कामासाठी लागणाऱ्या वस्तूंची पूजा करणे.
साधनांविषयी कृतज्ञता व्यक्त करणे. अश्विन शुद्ध दशमीच्या दिवशी प्रभू रामचंद्रांनी दैत्य रावणाचा निपात केला होता. या दशसंख्येला धरूनच राम आणि रावणाचा उल्लेख आहे. तो असा: दाशरथी राम तर दशमुखी रावण. राम म्हणजे अतिशय आनंद देणारा आत्माराम आणि तो दशरथी का? उपनिषदे त्याचे वर्णन करतात. आत्मानं रथिनं विद्धि शरीरम रथमेव तु बुद्धिं तु सारथी विद्धि मनः परब्रह्मैव च. कठोपनिषद. शरीराला रथाची उपमा दिली आहे व या रथाचा स्वामी आत्मा आहे. सारथी बुद्धी आहे तर मन लगाम आहे. आपले शरीर दश इंद्रियांयुक्त असून इंद्रियांना रथाच्या घोड्यांची उपमा दिली आहे. या दहा इंद्रियांपैकी एकाच इंद्रियावर संयम साधणारा साधक एक रथी, तर दश इंद्रियांवर संयम साधणारा दाशरथी, ते म्हणजे भगवान रामचंद्र. आणि रावण दशमुखी का? तर रावण हा ब्राह्मण होता, चांगला विद्वान पंडित, त्याला दशग्रंथ अगदी मुखोद्गत होते, म्हणून त्याला दहा तोंडे दाखवली आहेत. परंतु आपल्या ज्ञानाचा, माहितीचा त्याला अतिशय गर्व होता, अहंकार होता आणि याशिवाय त्याला जे काही माहीत होते ते सर्व लोकांना आरडाओरड करून मोठ्या तंत्राने तो सांगत असे. रवैतीति इति रावण अशी रावण या शब्दाची व्याख्या आहे. साधना केल्यावर जे ज्ञान प्राप्त होते त्यामुळे साधकाला गर्व उत्पन्न होऊ शकतो. हा असुर रावण दुसरे कोणी नसून ज्ञान व शक्तीमुळे गर्वमदाविंत झालेली साधकाची अहंकारी वृत्ती होय. सावध साधकाला म्हणजे दाशरथी रामाला आपल्या असल्या नीच प्रवृत्तीचे दमन करायचे असते. त्याशिवाय साधना पंथात तो विजयी होऊ शकत नाही. साधकाच्या स्वतःच्या असल्या आसुरी वृत्तीवरील विजय म्हणजेच विजयादशमी होय. रामाने रावणाला मारले म्हणजे आपल्यातीलच अहंकारी वृत्तीला मारले व अधिक ज्ञान मिळवण्याचा मार्ग मोकळा केला. ज्ञानी माणसांनी, साधकांनी आपल्या ज्ञानाचा अहंकार न धरता विनम्र व लीन असावं. हा रावणवधाचा आशय आहे. साधारण मानवाच्या मर्यादा व सीमा उल्लंघन करून साधकाला सीमोल्लंघन करायचे असते आणि ज्ञानाचे सुवर्ण प्राप्त करून सर्वांना वाटायचे असते. कथारूप रावणवधाचा आंतरिक आशय वृत्तींची व आत्म्याशी संबंधित आहे.
तो पूर्णपणे आध्यात्मिक व योगशास्त्र विशद करणारा आहे. विजयादशमी म्हणजे फक्त बाह्य विजय नाही, ती आत्मविजयाची वाट दाखवते. धर्म, विनम्र आणि आत्मसंयम या मूल्यांना आपल्या जीवनात रुजवण्यासाठी हा सण साजरा करावा. आपणा सर्वांना विजयदशमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.